Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. त्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार नाही, आदिती तटकरे यांच्याकडून मोठा दिलासा. तुम्हीही आहात का त्यात? जाणून घ्या आणि ही संपूर्ण बातमी नक्की पहा. अधिक उत्पन्न, गडगंज संपत्ती, वाहने असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची जोरदार छाननी सुरू आहे. या महिलांनी परिस्थिती चांगली असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, त्यामुळे या महिलांच्या अर्जाची छाननी केली जात आहे. या महिलांना योजनेतून बाद केलं जाणार आहे. काही लाभार्थी बहिणी तर सरकारी तिजोरीत पैसे जमा केले आहेत. सरकारने मोठं पाऊल उचलल्याने अनेकींचे धाबे दणाणले आहेत. या योजनेच्या अडीच कोटी महिला लाभार्थी आहेत, पण सर्वांच्याच अर्जांची छाननी होणार नाही. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कोणत्या महिलांच्या अर्जांची छाननी होणार आणि कोणत्या महिलांचा अर्जाची होणार नाही याची माहिती दिली आहे. आदिती तटकरे यांनी मीडियाशी बोलताना अनेक गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. आम्ही परिवहन विभाग आणि आयकर विभागासोबत मिळून अर्जांचं क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. महिला किंवा त्यांच्या नवऱ्याच्या नावावर वाहन तर नाही ना, यासाठी सरकार परिवहन विभागाकडून क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहे. तर कोणत्या महिला किंवा त्यांचे पती घर भरतात, त्यांचं उत्पन्न काय याची माहिती मिळवण्यासाठी आयकर विभागाच्या मार्फत क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जात आहे. एकूणच अडीच कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. या सर्वांच्या अर्जाची छाननी होणार नाही. ज्यांनी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जोडले आहे त्यांच्या अर्जाचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार नाही. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या महिला दारिद्र्य रेषेखाली येतात, त्यांचं ए-, उत्पन्न एक लाखाच्या आत आहे. शिवाय अन्न आणि नागरी पुरवठा विभाग या लोकांचं व्हेरिफिकेशन करूनच त्यांना रेशन कार्ड देत असतो, त्यामुळेच त्यांचं आधीचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याचं गृहीत धरून आम्ही पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी करणार नाही, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.
क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये बाद झालेल्या महिलांकडून पैसे वसूल करणार का, असा सवाल आदिती तटकरे यांना विचारण्यात आला. त्यावर मात्र त्यांनी थेट उत्तर दिलं नाही. आतापर्यंत साडेचार हजार महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ रद्द करण्यासाठी अर्ज केला आहे. त्यांनी पैसे जमा केले आहेत. इतर महिलांनीही त्याचं अनुकरण करावं असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलं आहे. क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांचं उत्पन्न अधिक आढळेल किंवा ज्या महिला योजनेचा लाभ घेण्यास अपात्र ठरतील त्यांना आम्ही तसं कळवणार आहोत, असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ह्या ज्या अटी आहेत यामध्ये तुम्ही आहात का? आणि जर तुम्ही आहात तर निश्चिंत राहा, तुम्हाला नक्कीच क्रॉस व्हेरिफिकेशन तुमचं होणार नाही आणि तुम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळेलच. धन्यवाद.